जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्यापासून तुलनेनं शांत असलेला मतदारसंघ म्हणजे kudal malvan विधानसभा मतदारसंघ. malvan असो वा kudal, बाहेरून पाहिलं तर लढती दुरंगी आहे, काही ठिकाणी फार तर तिरंगी. मात्र कुठेही प्रचंड गर्दी नाही, शह काटशहाचं राजकारण नाही, धक्कादायक राजकीय घडामोडी नाही. आकडेमोड साधी आणि सरळ वाटते, पण हे चित्र जितकं साधं दिसतंय तितकंच आतून ते खोल, नियोजनबद्ध आणि नियंत्रित आहे. या शांततेमागचं एकमेव कारण म्हणजे महायुतीची संपूर्ण निवडणूक ज्या नेतृत्वाखाली लढवली जाते आणि ज्यांनी प्रत्येक जागेवर विजयाचा गुलाल उडवण्यासाठी अत्यंत काटेकोर रणनीती आखली आहे, ते नेतृत्व म्हणजे शिवसेना आमदार निलेश राणे. यावेळी उमेदवार किती ताकदवान आहे यापेक्षा मतदारांनीच ठरवून टाकलंय. आमदार निलेश राणे जिथं बोट दाखवतील तिथंच विजयाची मूठ आभाळात उंचावली जाते. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. malvan नगरपालिका आणि kankavli नगरपंचायत निवडणुकात आपला करिश्मा दाखवल्यानंतर निलेश राणे पुन्हा एकदा आपल्या परिचित विजयी स्टाईलमध्ये मैदानात उतरले. सहजासहजी कुठलीही गोष्ट मिळवणं हा त्यांचा स्वभाव नाही. विरोधकांना पळवून लावण्याऐवजी त्यांना थेट रिंगणात उतरवायचं, त्यांना ताकद लावू द्यायची, शेवटपर्यंत झुंजू द्यायचं आणि मग संघटनात्मक शिस्त, राजकीय ताकद आणि अचूक रणनीतीच्या जोरावर विजय हिसकावून घ्यायचा. हीच निलेश राणेंची ओळख आहे. आज malvan kudal मतदारसंघात दिसणारी शांतता ही कमकुवतपणाची नाही, तर आत्मविश्वासाची. प्रत्येक लढत चुरशीची कशी बनेल, विरोधक शेवटापर्यंत कसे मैदानात टिकतील आणि अंतिम निकाल महायुतीच्या बाजूने कसा वळवायचा याचा अभ्यास या निवडणुकीत अत्यंत पद्धतशीरपणे झालेला दिसतो. त्यामुळेच बाहेरून साध्या वाटणाऱ्या दुरंगी किंवा तिरंगी लढती आतून पूर्णपणे डिझाईन केलेल्या आहे. दुसरीकडे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आता परीक्षा उरलेल्या नाहीत. गेल्या 3 दशकांच्या अनुभवातून तयार झालेलं हे राजकीय होमवर्क आहे. त्यातच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा विकासाभिमुख चेहरा, महायुतीचा स्पष्ट आणि आक्रमक अजेंडा तसंच धनुष्यबाण आणि विकास ही जोड प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवली जाते. त्यामुळे प्रचार सुरू होण्याआधीच वातावरण महायुतीच्या बाजूनं झुकलेलं दिसतंय. आजपासून प्रचाराचा खरा वेग वाढणार असून kudal malvan जिल्हा परिषदेत रणधुमाळी गाजणार हे निश्चित आहे. मात्र या रणधुमाळीत गोंधळ नाही, दिशाहीनता नाही. इथं प्रत्येक चाल आखलेली आहे, प्रत्येक पाऊल मोजून टाकलेलं आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर malvan तालुक्यात 6 जिल्हा परिषद मतदारसंघात 13 उमेदवार आणि पंचायत समितीच्या 11 जागांसाठी 29 उमेदवार रिंगणात आहेत. kudal तालुक्यात जिल्हा परिषदेसाठी 22 आणि पंचायत समितीसाठी तब्बल 45 उमेदवार निवडणुकीत उतरले. मात्र या आकड्यांपेक्षा अधिक महत्वाचं वास्तव वेगळंच आहे. प्रत्येक निवडणूक महायुतीनं विरोधकांना लढण्यास सज्ज करून आपल्या टप्प्यात आणली. संपूर्ण चित्र पाहिलं तर ही लढत विरोधकांच्या ताकदीची असली तरी निकालाची किल्ली मात्र निलेश राणेंकडेच आहे. कारण ते केवळ निवडणूक लढवत नाहीयेत, ते निवडणूक डिझाईन करतायत. कोण लढणार, कसा लढणार, कुठे संघर्ष वाढवायचा आणि कुठे विरोधकांची ताकद संपवायची हे ठरवण्यात त्यांचा हातखंडा आहे. राजकीय जाणकारांच्या मते या निवडणुकीत पुन्हा एकदा राणेंचा करिश्मा पाहायला मिळणार आहे. उमेदवार जिंकतील, पक्ष जिंकतील, पण किंग मेकर म्हणून इतिहासात नाव लिहिलं जाईल ते शिवसेना आमदार निलेश राणे यांचंच. kudal मालवणच्या निमित्तानं sindhudurgच्या राजकारणात हे आता गुपित राहिलेलं नाही. लढत दुरंगी असो किंवा तिरंगी असो, ते फक्त दृश्य आहे. सूत्रधार मात्र एकच आहे, शिवसेना आमदार निलेश राणे. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथंच संपवूया. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.